नमस्कार, MB NEWS म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
MB NEWS महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माध्यमातून तळेगाव ठाकूरमधील प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णांना सेवा व सोयीसुविधा मिळत नाही म्हणून बातमी प्रसारित केली होती. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची बातमी प्रसारित होताच तळेगाव ठाकूर येथील रुग्णांना मिळत आहे तात्काळ सेवा. प्राथमिक आरोग्य केंद्रांनी MB न्यूजच्या बातमीची दखल घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी तसेच अधिकारी वर्ग देत आहे रुग्णांना सेवा. या आरोग्य केंद्रामध्ये रुग्णांना रुग्णाची जी गैरसोय होत होती ती आता सुरळीत चालू आहे. MB न्यूजच्या बातमीने आरोग्य प्रशासन जागृत झाले. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य प्रशासनाने भेट दिली असता ताबडतोब कामे करण्याचा आदेश दिला. आरोग्य केंद्राच्या परिसरातील पावसाळ्याचे पाणी नाली साफ करून काढण्यास सुरुवात केली. परिसरातील झाडेझुडपे तोडण्याचे काम युद्धपातळीवर चालू आहे. तळेगाव ठाकूरमधील नागरिक MB न्यूजचे आभार मानत आहे. Bureau report, M B news महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
नमस्कार सर, महाराष्ट्र बातमीपत्र आपल्यामध्ये स्वागत आहे. मी सुनील गोरमाडे, तिवसा प्रतिनिधी. सर, महाराष्ट्र बातमीपत्रावर बातमी जी प्रसार केली आपण दवाखान्यातली, त्याच्यात कामाला वेग आला आहे. तुम्ही याच्याबद्दल प्रतिक्रिया काय सांगा?
मी डॉक्टर सुनील राठोड, तळेगाव ठाकूर प्राथमिक आरोग्य केंद्र इथं कार्यरत आहे. जेव्हापासून बातमी आपल्या परिसराची आणि पी एस सीची जेव्हापासून रुग्णांची बातमी आलेली आहे तेव्हापासून कामाला खूप वेग सुरू झालेला आहे. गेल्या तीन दिवसापासून ग्रामपंचायतचे लोक, आमचे लोक ते बाहेरची नालीचं पाणी जे साचत होता ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि जे गंदगी थोडंफार जे दिसून येत होती, पाणी साचून येत होता, ते आता स्वच्छ करण्याचा पूर्ण प्रयत्न होत आहे. रुग्णही आपल्याकडे आज आजपर्यंत रुग्ण आपल्याकडे जे येत होते ते सर्दी खोकलाचेच आहे आणि त्यांनाही व्यवस्थित उपचार मिळत आहे. माझे सह सोबतचे जे मेडिकल ऑफिसर होते ते ट्रेनिंग एक महिन्याची ट्रेनिंगवर असल्याकारणाने, एक मी एकटा असल्याकारणाने मला मी व्यक्तिगत सुट्टीवर म्हणजे वैद्यकीय सुट्टीवर असताना ते काही प्रकरण झालं होतं, ते आता काही म्हणजे त्याला थांब लागलेला आहे आणि रुग्णांना चांगल्यापैकी औषध आणि त्यांना जे काही सुविधा आहे ते सगळं मिळत आहे.